विधान भवनात पत्त्यांचा गेम खेळताना कृषी मंत्री manikrao kokateंना राज्यानं पाहिलंय. त्यावरून त्यांच्यावर टीकेची झोड उठलेली असतानाच आता विषय थेट त्यांच्या राजीनाम्याच्या चर्चापर्यंत गेलेला आहे. त्यातच कोकाटेंनी केलेल्या एका विधानांमुळे ते आणखी अडचणीत येण्याची शक्यता आहे. विरोधकांनी केलेली टीका, माध्यमांवर, समाज माध्यमांवर या प्रकरणाबद्दल येणाऱ्या प्रतिक्रिया यामुळे सरकारच्या प्रतिमेवर सुद्धा शिंतोडे उडत असल्याचं दिसतंय. अशातच manikrao kokateंच्याच काही विधानांमुळे ते अडचणीत सापडणार आहेत का आणि त्यांनी आपल्याच राजीनाम्याचा मार्ग मोकळा करून दिलाय का, असा प्रश्न उपस्थित होतोय. याच प्रश्नावर आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी सुधीर, Lokmatमध्ये आपलं स्वागत. सभागृहाचं कामकाज सुरू असताना कोकाटे हे मोबाईलवर पत्त्यांचा गेम खेळत असल्याचा आरोप विरोधकांनी केलाय. यावर स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही प्रतिक्रिया दिली आहे. हा सगळा प्रकार योग्य नाहीये, त्यांनी ते रमी खेळत नव्हतो असं म्हटलेलं असलं तरी घडलेला प्रकार हा भूषणावह नाही असं स्पष्ट मत देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलेलं आहे. ते काय म्हणाले पाहूया.
मला असं वाटतं की अ, अतिशय चुकीचं आहे. अ, अशा प्रकारे विधान भवनामध्ये ज्यावेळेस चर्चा चालते त्यावेळेस आपलं कामकाज नसलं तरीही आपण त्या ठिकाणी सिरियसली बसणं गरजेचं आहे. साधारणपणे अ, एखादे वेळेस असं होतं की तुम्ही कागदपत्र वाचता, बाकी गोष्टी वाचता, पण रमी खेळतानाचा व्हिडिओ हा काही निश्चितच योग्य नाही. अर्थात त्यांनी त्या ठिकाणी अ, खुलासा देखील दिलेला आहे की मी काही रमी खेळत नव्हतो, अचानक ती पॉपअप झाली. पण ते जरी त्यांनी सांगितलेलं असलं तरी एकूण जे काही घडलेलं आहे ते काही आम्हाला भूषणावं नाही.
ही मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया बरंच काही सांगणारी आहे. त्यांनी स्पष्ट शब्दात हे सगळं भूषणावह नसल्याचं म्हटलंय. मात्र कोकाटेंनी यावर एक वेगळीच प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले की मुख्यमंत्र्यांनी ही प्रतिक्रिया समाज माध्यमांवर किंवा माध्यमांवर विश्वास ठेवून दिली असावी. कोकाटे काय म्हणाले ऐकूयात.
मुख्यमंत्र्यांना ब्रीफ मी या ठिकाणी केलेलं नाही, मुख्यमंत्र्यांच्या माझ्याकडून मुख्यमंत्र्यांना सांगण्यात आलेलं नाही आणि त्यांच्याकडून चौकशी पण झालेली नाहीये. त्याच्यामुळे त्यांचा समज होणं साहजिक आहे. मीडियावरती विश्वास ठेवून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी स्टेटमेंट केलेलं दिसतंय, परंतु तसं प्रकारचं कुठलंही काम मी रमी या ठिकाणी खेळलो नाही आणि खेळणं बरोबर नाही. मी पंचवीस वर्षापासून विधानसभेमध्ये आहे. विधानसभेचे नियम कायदे मला सगळे समजतात. विधानसभेमध्ये काय करावं, विधानसभेमध्ये काय करू नये, विधान परिषदेमध्ये काय करावं, काय करू नये याच्या नियमाची मला पूर्णपणे काळजी आहे आणि हे पंचवीस वर्षापासून मी ते नियम पाळतो.
विशेष म्हणजे एक रुपयाच्या पीक विम्याबद्दल बोलताना केलेल्या वक्तव्यावर स्पष्टीकरण देताना manikrao kokateंनी पुन्हा एक वेगळं वक्तव्य केलेलं आहे. भिकारीही एक रुपया घेत नाही, पण आम्ही शेतकऱ्यांना एक रुपयात पीक विमा दिला असं वक्तव्य कोकाटेंनी आधी केलं होतं. त्यावर आता स्पष्टीकरण देताना ते म्हणाले की शेतकऱ्यांकडून शासन एक रुपया घेतं, म्हणजे शेतकरी नाही तर शासन भिकारी आहे. माझ्या तेव्हाच्या वक्तव्याचा अर्थ वेगळा काढ-, काढला गेला होता असं कोकाटे म्हणाले. त्यावर पुन्हा एकदा फडणवीसांना प्रतिक्रिया द्यावी लागलेली आहे. देवेंद्र फडणवीस काय म्हणाले पाहूया.
ते काय बोलले हे मी ऐकलेलं नाही. तथापि मला असं वाटतं की जर त्यांनी असं वक्तव्य केलं असेल तर मंत्र्यांनी असं वक्तव्य करणं अतिशय चुकीचं आहे. पीक विम्याच्या संदर्भात आपण जाणीवपूर्वक निर्णय घेतला आणि त्याची पद्धती बदलली. पंचवीस हजार कोटी रुपये हे पाच वर्षामध्ये शेतीतली गुंतवणूक आपण वाढवतो आहोत. त्यामुळे मला असं वाटतं की अशा प्रकारचं वक्तव्य काही योग्य नाही आहे.
पीक विम्याबद्दल जाणीवपूर्वक निर्णय घेऊन आपण पद्धत बदलली, शेतीतली गुंतवणूक आपण वाढवतोय, त्यामुळे कोकाटेंनी असं बोलणं चुकीचं आहे हे फडणवीसांना दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा सांगावं लागलंय. manikrao kokateंच्या मदतीला आलेल्या लोकांनी सुद्धा त्यांच्या अडचणी वाढवल्याचं पाहायला मिळालं. कारण जेव्हा कोकाटे हे स्वतः म्हणतायत की ते पॉपअप आहे, म्हणजे त्यांच्या मोबाईलवर गेम दिसत होता, त्याचवेळी काही लोक म्हणतायत की हा व्हिडिओ ए आय द्वारे तयार केलेला आहे. त्यामुळे कोण खरं आणि कोण खोटं बोलताय हा प्रश्न तसाच आहे. एकूणच कोकाटेंनी या प्रकरणावर स्पष्टीकरण देताना अनेक विधानं केलेली आहेत, ती महत्वाची ठरणार आहेत. मला तो व्हिडिओ स्किप करायचा होता. ऑनलाईन रमी काय आहे हे तुम्हाला माहिती आहे का? रमीला मोबाईल नंबर अटॅच लागतो, बँक कनेक्ट लागते, पण मला रमी खेळता येत नाही असंही ते म्हणाले. माझी बदनामी झाली, मी आरोप करणाऱ्यांना कोर्टात खेचणारे, मी रमी खेळलोच नाही, गेम पॉपअप होता, मला तो स्किप करायचा होता, मला तो नवा फोन असल्यानं बंद करता आला नाही, स्किप केलेला व्हिडिओ समोर आलेला नाही. जर मी ऑनलाईन रमी खेळत असेल तर नागपूरच्या अधिवेशनात कुणीही निवेदन करावं, अर्थातच मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्र्यांनी निवेदन करावं, मी थेट राज्यपालांकडे राजीनामा देईल असं manikrao kokateंनी म्हटलंय. पुढे कोकाटे असंही म्हणालेत की शेतकऱ्यांच्या भावना दुखावण्यासारखं, छावा संघटनेच्या भावना दुखावण्यासारखं मी काहीच केलेलं नाहीये, मी काय विनयभंग केलेला आहे का? जे दोषी असतील त्यांचे सीडीआर चेक करून कोण कोण दोषी आहेत ते मुख्यमंत्र्यांनी तपासावं. तसं पत्र मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री तसंच सभापती आणि अध्यक्षांकडे देणार आहे असं कोकाटे म्हणाले. manikrao kokate याच्या आधी कधी कधी अडचणीत आले होते ते सुद्धा पाहूयात. आता काय ढेकळांचे पंचनामे करायचे का असं ते शेतात उभं राहून म्हटले होते. त्यानंतर एक विधान त्यांनी केलं होतं की शेतकरी कर्जमाफीच्या पैशातून मुलीचे लग्न करतात. विशेष म्हणजे एका प्रकरणात manikrao kokate आणि त्यांचे भाऊ सुनील कोकाटे यांना नाशिक जिल्हा न्यायालयानं फसवणुकीचं ते प्रकरण होतं, त्या प्रकरणामध्ये नाशिक जिल्हा न्यायालयाने त्यांना दोन वर्षाची शिक्षा सुनावली होती. एकोणीसशे पंच्याण्णव साली कागदपत्रांमध्ये फेरफार आणि फसवणूक केल्याचा आरोप कोकाटे आणि त्यांच्या बंधूंवर होता. तो खटला सुरू आहे, मात्र त्यांना जामीन मिळाल्यानं त्यांच्यावरची तुर्तास कारवाई टळली होती. अशा अनेक प्रकरणांमध्ये manikrao kokate हे आतापर्यंत वादात सापडलेले आहेत, त्यांच्यावरती टीका झालेली आहे आणि याचा थेट परिणाम हा सरकारवर सुद्धा होताना दिसतोय. यावर अजित पवार काय प्रतिक्रिया देतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे, कारण ही दोन प्रकरणं लागोपाठ आता घडली आहेत आणि त्यानंतर कोकाटेंच्या राजीनाम्याची चर्चा होते आणि त्याच दरम्यान कोकाटेंची ही विधानं ही त्यांच्याचसाठी अडचणी तयार करतायत का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतंय? कोकाटेंचा राजीनामा घेतला जाईल का, तो घेतला जावा का, याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया युट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास इथेच थांबूयात. पाहत रहा Lokmat.